सफाळे पश्चिम येथे आज तारीख 21 पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागून सहा दुकाने जळून खाक झाली. प्राथमिक माहितीनुसार एका दुकानातील फ्रीजमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. आगीत Rehan bakery shop, chicken shop, केकवाला, salon, divine dairy तसेच डिव्हाइन मोबाईल झोन ही दुकाने पूर्णपणे जळून बेचिराख झाली आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळे व्यापारी वर्गात मोठी धावपळ उडाली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न झाला, मात्र तोपर्यंत दुकाने जळून मोठे नुकसान झाले होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले. या भीषण आगीत दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन यंत्रणा व संबंधित यंत्रणा दाखल होऊन पुढील तपास सुरू आहे. यापूर्वीही सफाळे येथील बाजारपेठेत जयदीप इमारतीमध्ये रात्री 12:30 वाजताच्या सुमारास वधू कलेक्शन एम्पोरियमला भीषण आग लागली होती. आगीत चार दुकाने जळून खाक झाली होती. गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.